नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर प्रवासी विमानाची यशस्वी लँडिंग यावेळी सिडको एम डी विजय सिंगल यांनी सांगितले की देशासाठी आज ऐतिहासिक दिवस आहे प्रवासी विमानाची यशस्वी लँडिंग झाली आहे ही अभिमानाची गोष्ट आहे विमानतळावर काही प्रगती पथावर आहे येत्या दोन हजार पंचवीस मध्ये चार ते पाच महिन्यात हे विमानतळ सेवेत दाखल होईल नवी मुंबई विमानतळावर चार टर्मिनल आहे आज पहिल्या टर्मिनलची यशस्वी लँडिंग झाली आहे नवी मुंबईत सर्वात आंतरराष्ट्रीय विमानतळावर पहिले डोमेस्टिक विमान सेवा सुरू होणार यानंतर आंतरराष्ट्रीय सेवा सुरू करण्यात येणार आहे सर्वांसाठी एक हिस्टॉरिकल दिवस आहे नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट ज्याची आपण वाट पाहत आहोत कॉमर्शियल फ्लाइट ची ट्रायल लँडिंग झालेली आहे आपल्याला माहित आहे की ऑक्टोबर महिन्यामध्ये आपण सी वन थर्टी प्लेन लँड केला आपला एअरपोर्ट चा जो रनवे आहे तो पूर्णपणे सदतीस सो मीटरच्या पूर्णपणे सज्ज आहे तयार आहे त्याच्या एक चाचणी म्हणून सुरुवातीला एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या विमानाने त्याला फ्लाईट प्रोसिजर पूर्ण केला आणि त्याच्यानंतर कमर्शियल चा, या सक्सेसफुल या ठिकाणी लँडिंग झालेली आहे याच्या अर्थ स्पष्टच आहे की आपण एअरपोर्ट आपला सर्व गोष्टीने आपण या ठिकाणी सज्ज आहे सो आता हे जो नवीन मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे जो याचा कॅपॅसिटी जो की जो जुना एअरपोर्ट आपला छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे त्यापेक्षा दुप्पट आहे आणि मला वाटतो की हे लवकरच आपण लोकांसाठी कमर्शियल फ्लाइटसाठी उघडा केला जाणार आहे कारगो सुरू या ठिकाणी आपण आपल्याला माहितीसाठी या ठिकाणी चार टर्नल आहे टोटल कॅपॅसिटी जर बघितली तर नाईन्टी मिलियन पॅसेंजर पर एना म्हणजे नऊ करोड पॅसेंजर पर वर्षी एवढी क्षमता आहे जो प्रेझेंट जो एअरपोर्ट आहे छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल एअरपोर्ट त्याच्यापेक्षा दुप्पटच आहे आपण टप्प्याटप्प्याने डेव्हलप करणारच आहोत पहिल्या टप्प्यामध्ये ज्याची कॅपॅसिटी दो करोड पॅसेंजर पर एना मसणारच आहे त्याच्या आपण सतरा एप्रिल आपण हे डेट ठेवण्यात आलेली आहे आए, आए, या सतरा एप्रिल पर्यंत आपला तो एअरपोर्ट टर्मिनल बिल्डिंग आहे रनवे आहे लाइटिंग सिस्टम आहे इतर फील्ड सर्व गोष्टी आहे तर सतरा एप्रिल पर्यंत सर्व गोष्टी या ठिकाणी चौथी डेडलाईन असेल तुम्ही सतरा एप्रिल चीडलाईन होणार आहे आता एक बघा आपण या ठिकाणी काम करोर्टच्या फार प्रमाणामध्ये गती आलेली आहे या ठिकाणी खूप मोठ्या अडचणी होती ते सर्व अडचणी दूर करून आपल्या माहितीसाठी सी वन थर्टी डिफेन्स प्लेनची लँडिंग केली कॉमर्शियल प्लेनची लँडिंग केली रनवे तयार आहे टर्मिनल बिल्डिंग आपल्या समोर दिसत आहे जवळजवळ एक एट्टी थ्री एटी फोर पर्सेंट काम झालेलं आहे मला वाटतं आपण सर्व सकारात्मक दृष्टिकोनने पाहूया निश्चितपणे वेळेवर या ठिकाणी एअरपोर्ट च्या कॉमर्शियल ऑपरेशन आपण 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 जसं सांगितलं की आता जो छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे त्याची कॅपॅसिटी पंचेचाळीस मिलियन पॅसेंजर परिणाम आहे त्याच्यापेक्षा दुप्पट कॅपॅसिटी आहे आणि आमच्याकडे या ठिकाणी दोन रनवे तो निश्चितपणे कमी होणारच आहे बरेचशी फ्लाईटला मुंबईमध्ये लँडिंगची फॅसिलिटी मिळत नाही प्राईम टाईमला किंवा इतर गोष्टींमुळे त्या ठिकाणी लँडिंगची फॅसिलिटी या ठिकाणी मिळून मोठ्या प्रमाणावर ज्या ठिकाणी सुविधा मुंबईतून उपलब्ध नाही ते सुविधा सुद्धा उपलब्ध केली जाईल आपल्याला एक आता काय असतो ते प्रोसिजरली आपण वेगवेगळे पार करून जातो जसं मी सांगितलं की यामध्ये आपण त्याचा रनवेची चाचणी झाली लेफ्ट ची लेफ्टची ची त्याच्यानंतर तुमच्या डिफेन्स प्लेनची लँडिंग झाली आज तुम्हाला फ्लाईट प्रोसिजरची आणि इन्स्ट्रुमेंट प्रोसिजरची सुद्धा तपासणी केली डीजीसीए साहेब डायरेक्टर जनरल सिव्हिल एव्हिएशन स्वतः या ठिकाणी ते इंडिगोच्या विमानात बसून आलेले आहे एअरपोर्ट सुरू करताना फार चाचणी घ्यावी लागतो बिकॉज स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून हे आवश्यक सुद्धा असते एक प्रोसिजरचा भाग असतो आपण प्रत्येक टप्प्यामध्ये वेळेवर हे पूर्ण करत आलेलंच आहोत आज हेही सक्सेसफुल झालेलाच आहे त्यामुळे पुढे आता याचे नंतरच आपण एरोड्रॉम एरो लायसन्स साठी दाखल करणारच आहे त्याच्यानंतर लायस साठी आहे त्याच्यानंतर ते आपल्याला परवानगी देणार त्याची एअरनॉटिकल एअर प्रोसिजर असतो मला ते डॉक्युमेंट पब्लिकेशन प्रौस, असतो ते पूर्ण जगभरामध्ये हे कधी सुरू होणार ते पण माहिती सुद्धा देणार खूप लांबी चोडीचे प्रोसिजर आहे तो प्रोसिजरच्या अनुषंगाने आपण आज रोजी खूप वेळेवर चालण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करतो आजची उद्योग नगरी न्यूज ला सबस्क्राईब वेल अकाउंटला प्रेस करा लाईक कमेंट आणि शेअर करा